हो त्याच नव्हत घडलं या सार, सोडून गेला वना. माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा, माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा. आठवण येता तुझी जनता ही सारी, काळजात आग लागते पेटल या उरी. डोळ्यातून पाणी घडोघडी वाहते, काय झाला आमचा गुन्हा. माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा. घाटामध्ये बारी माग येईल आता बारी, मन्या माझा दिसना काही उरिलच नाही. जवळेकरांनी टाहो फोडिला, घाट झाला सुना. माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा, माझ्या मन्या भाई. विठ्ठलाचा टिळा मन्या जन्माशी घेऊन आला, त्या विठ्ठलाच्या वर कडवं रचलेला आहे. विठ्ठलाचा टिळा मस्तकी निसर्गाची काया, विसरणार नाही तुला माझ्या लढीवाळा. विठ्ठलाचा टिळा मस्तकी निसर्गाची काया, विसरणार नाही तुला माझ्या लढीवाळा. ईश्वराची वाणी पडती या कानी, मावळला सूर्य दिना. माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा, माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा. हो त्याच नव्हत घडलं या सार, सोडून गेला वना. माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा, माझ्या मन्या भाई परतून येना पुन्हा.